नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ, navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. काश्मीरमधील पहलगाम बैसरन व्हॅलीमध्ये पर्यटकांवर अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा बदला घ्या या मागणीसाठी शिवसेना पक्षवतीने नवी मुंबईत ऐरोली शहर प्रमुख मनोज हळदणकर यांनी आज ऐरोली येथे आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनामध्ये जिल्हा अध्यक्ष द्वारकानाथ भोईर, माजी नगरसेवक आकाश मढवी, राजू कांबळे, जगदीश गवते, बहादूर बिस्ट, ऐरोली मल्हार जिल्हा संघटक शीतल कचरे, समाजसेविका मनाली हळदणकर याशिवाय अनेक शिवसैनिक, पदाधिकारी, महिला भगिनी कार्यकर्त्या, स्थानिक रहिवासी या मोठ्या संख्येने सहभागी होऊन काळे झेंडे लावून घोषणाबाजी करून इथे निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच हल्ल्यात मृत नागरिकांना श्रद्धांजलीही अर्पण करण्यात आली.
अरे या पाकिस्तानी भडव्यांचं करायचं काय? अरे पाकिस्तानी भडव्यांचं करायचं काय? मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! या दहशतवादी पाकिस्तान्यांचं करायचं काय? या हरामखोर पाकिस्तानीवाल्यांचं करायचं काय? अरे गर्वाचे कौन? अरे गर्वाचे कौन? भारत माता की!
काल अतिशय निर्घृणपणे पाकिस्तानने पोचलेल्या अतिरेक्यांनी, दहशतवाद्यांनी आपल्या पर्यटकांवर, आपल्या बांधवांवर त्या ठिकाणी निर्घृणपणे हल्ला केला. हल्ला करताना सुद्धा एखाद्या माणसाला धर्म विचारायचा आणि देशाचे माननीय पंतप्रधान यांच्याबद्दल त्या ठिकाणी विचारणा करायची, अशा प्रकारचं निर्घृण कृत्य या दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे या घटनेचा धिक्कार करावा तो कमीच आहे. परंतु आमची या देशाचे माननीय पंतप्रधान मोदी साहेब आणि या देशाचे गृहमंत्री माननीय अमित शाह साहेब यांना विनंती आहे की भविष्यामध्ये ह्या पाकिस्तानकडून अशा प्रकारचा कुठलाही हल्ला होणार नाही, त्याकरता ह्या दहशतवाद्याचं नामनिशाण मिटवण्याकरता पूर्णपणे पाकिस्तानचा म्हणा किंवा दहशतवाद्यांचा नायनाट करावा.
आणि ही घटना जेव्हा काल समजली तेव्हा या राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी तात्काळ या घटनेची दखल घेऊन त्या ठिकाणी श्रीनगर येथे, दिल्ली येथे संपर्क साधला आणि जे बांधव त्या ठिकाणी अडकलेले आहेत किंवा जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांना किंवा इतर त्यांना मदत कशी होईल या अनुषंगातून त्यांनी दखल घेऊन संपर्क साधला. एवढंच नव्हे तर शिवसेनेचं त्यांनी मदत कार्य करण्यासाठी शिष्टमंडळ त्या ठिकाणी कार्यकर्ते त्या ठिकाणी पाठवले गेले. आमचे खासदार नरेश म्हस्के साहेब, श्रीकांत शिंदे साहेब या ठिकाणी संपर्क ठेवून आहेत आणि म्हणून मी सर्व नागरिकांच्या वतीने माननीय पंतप्रधानांना पुनश्च विनंती करतोय की पाकिस्तानचा एकदा काय तो नायनाट करावा आणि या दहशतवाद्यांचा नायनाट करावा आणि त्यातून आज या ठिकाणी मृत्युमुखी जे पडलेले आहेत ईश्वराकडे प्रार्थना करतो की त्यांच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी शक्ती देवो, ते दुःख सावरण्याची शक्ती देवो आणि त्यांच्या आत्म्याला चिरशांती मिळो अशी आम्हा सर्वां पदाधिकाऱ्यांतर्फे, कार्यकर्त्यांतर्फे भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
आज आपण पाहतोय की कालच काश्मीर येथे पुलवामा या ठिकाणी पाकिस्तानी आतंकवाद्यांनी जो हल्ला केलेला आहे तो अगदी अमानवीय आणि अहृदयी हल्ला झालेला आहे. आजपर्यंत आपण काश्मीरमध्ये अतिशय वेगवेगळ्या सेन्सिटिव्ह एरिया म्हणून आपण पाहत होतो, परंतु काही दिवसापूर्वी जेव्हापासून आपल्या सर्वांचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आले, बरेचसे काही सुधारणा केल्या गेल्या, 360 हटवण्यात आलं आणि पाकिस्तान एक शांतताप्रिय झालं होतं. आणि या मध्ये आताच्या काळात नागरिकांचा पर्यटन स्थळ म्हणून तिकडे ओघ वाढलेला आपण पाहत होतो, परंतु कालच्या हल्ल्यामुळे पुन्हा एकदा पाकिस्तान हा सेन्सिटिव्ह एरिया म्हणून झालेला आहे. आपण पाहतो कालच्या कार्यक्रमात सुद्धा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना नेते यांनी याविषयी अत्यंत तळमळ व्यक्त केली आणि आज आपण पाहतोय की शिवसेना नेते आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे पुलवामा या ठिकाणी जाऊन जे पाकिस्तानी हल्ला झाला त्याच्या विरोधात गेलेले आहेत. तिथं जखमी असलेल्या नागरिकांची विचारपूस करत आहेत. जे नागरिक अडकलेले आहेत त्यांना सुरक्षित स्थळ कसं पोचवता येईल, त्यांना जे काही मदत करता येईल ते करण्याकरता आज आपण पाहतोय सर्व खासदार श्रीकांतजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, ते आज गेलेले आहेत. त्यांनी आज सर्व बैठका कॅन्सल करून देशभक्ती पहिली हा संदेश देत आज तिथे गेलेले आहेत. सर्व शिवसेनेच्या वतीने आम्ही एकच विनंती करू पंतप्रधानांना, मोदी साहेबांना तसेच गृहमंत्री अमितजी शाह साहेबांना की शक्य तेवढं कठोरात कठोर पावलं उचलून पाकिस्तानी आतंकवादी हल्ले पुन्हा होणार नाही याबाबत आपण ठोस कारवाई करावी.
श्रीनगरमध्ये झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या झालेल्या घटनेबद्दल आम्हाला सर्वांनाच मनापासून त्या घटनेचा आम्हाला दुःख झालं आहे आणि त्याच घटनेसाठी हा शिवसेना नाही तर हा एका देशप्रेमी, देशवर प्रेम असणाऱ्या सर्व लोकांचा हा पाकिस्तानाच्या विरोधात आणि त्या आतंकवाद्यांच्या विरोधात हा निषेध होता.
ऐरोली विधानसभेच्या वतीनं या ठिकाणी या प्रांगणामध्ये पहलगाम अर्थात काश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी अल्पावधीमध्ये या ठिकाणी कार्यकर्ते पदाधिकारी जमले आणि त्यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात आला. त्याचबरोबर ज्यांना हुतात्मा पत्करलं अशांना श्रद्धांजलीसुद्धा अर्पित केली. यापूर्वी असं कधीच घडलं नव्हतं, अशी अपरित घटना या ठिकाणी घडली जी काळजाला वेदना देऊन गेली, शरीरावर अक्षरशः काटे उभे राहिले. असा हृदय द्रावक प्रसंग आपल्या डोळ्यासमोर जरी उभा केला तर खूप घृणा या ठिकाणी मनामध्ये निर्माण होते. महिलेच्या समोर तिच्या पतीची हत्या होते, ती महिला वेदनेने विव्हळत असलेल्या पतीकडे पाहत अतिरेक्याला विनंती करते, ज्याप्रमाणे माझ्या पतीला मारलंस त्याप्रमाणे माझीसुद्धा हत्या कर. परंतु त्या निर्दयी अतिरेक्याने या ठिकाणी तुझ्या मोदीला जाऊन सांग अशा प्रकारचं वक्तव्य करून या ठिकाणी एक चॅलेंज आमच्या देशाला केलं असं या ठिकाणी मी म्हणेन. आमचा पूर्ण विश्वास सैनिकावर आहे. आमचे सैनिक याला प्रत्युत्तर नक्कीच देतील. या हल्ल्याचा तर आम्ही निषेध करतोच, पण प्रतीक्षेतसुद्धा आहोत. ज्याप्रमाणे सर्जिकल स्ट्राईक झालं, त्या पुलवामाच्या नंतर ज्याप्रमाणे या ठिकाणी अतिरेक्यांचा खात्मा झाला त्याप्रमाणे आजसुद्धा तितकाच आत्मविश्वास या ठिकाणी आमचा दुणावलेला आहे. आमच्या सैनिकांना या ठिकाणी संपूर्ण अधिकार या ठिकाणी प्रशासनाने द्यावे आणि प्रत्येक अधिकाऱ्याला शोधून शोधून या ठिकाणी ज्या निर्दयतेनं त्यांनी हत्या केली त्या निर्दयपणे त्याला या ठिकाणी उत्तर मिळालं पाहिजे. एक संदेश पाकिस्तानपर्यंत पोहोचला पाहिजे की या ठिकाणच्या भारतीयांना हातामध्ये बांगड्या नाही भरलेल्या आहेत. आम्ही आमच्या गमावलेल्या नागरिकांच्या प्रती संवेदना व्यक्त करतो आणि या हल्ल्याचा निषेध करत मी माझ्या शिवसेना परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि मृतात्म्यांना चिरशांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ओम शांती.
अपडेटसाठी आपल्या नवी मुंबई यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि वेळीच अपडेट येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.